मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा आजचा 9वा दिवस आहे. मनोज जरांगेंनी रात्री वैद्यकीय उपचार तिथल्या उपस्थितांच्या मागणीनुसार घेतलेले आहेत. मराठा समाजाच्या आग्रहाखातर जरांगेंनी हे उपचार घेतले. जरांगेंची प्रकृती खालावली आणि त्याच्यामुळे मराठा समाजानं मोठा आक्रोश केला. राजेश टोपे यांनी सुद्धा जरांगेंची भेट घेतली आणि अखेर उपस्थितांच्या प्रचंड मागणीनंतर मनोज जरांगेंनी वैद्यकीय उपचार घेतले. तर जरांगेंच्या या मागण्यांसंदर्भात काँग्रेस नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली आहे बघूया.
आज मनोज जरांगे पाटलांच्या उपोषणाचा 9वा दिवस आहे. त्यांची प्रकृती दिवसेंदिवस खालवते आहे असे समाचार येत आहेत. जरांगे पाटलांचे जीव वाचवणे आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे. माझी सरकारला विनंती आहे की ज्या काही मनोज जरांगे पाटलांच्या मराठा समाजाच्या वतीनं मागण्या आहेत त्या मागण्याचा गंभीर विचार करून त्यांच्याशी चर्चा करून कोणाची मदत लागली तर ती मदत घेऊन त्यांना काहीही प्रयत्न करून त्याचं उपोषण थांबवून त्यांचा जीव वाचवणं हे अत्यंत गरजेचं आहे.
या सगळ्या संदर्भात आणखी तपशील घेणार आहोत प्रतिनिधी गौरव साळी यांच्याकडून. गौरव, सध्या अंतरवालीत नेमकं काय घडतंय, जरांगेंच्या प्रकृतीचे काय अपडेट्स आणि उपस्थितांमध्ये काय सध्या चर्चा आहेत, काय वातावरण आहे?
अगदी खरं तिथे आपण जर पाहायला गेलं तर मनोज जरांगे यांच्या आमरण उपोषणाचा आजचा 9वा दिवस आहे आणि काल रात्री उशिरा मनोज जरांगे पाटलांनी समाजाच्या आग्रहाखातर उपचार घेतलेले आहेत. आपण जर पाहायला गेलं तर सलग 8 दिवसांच्या आमरण उपोषणामुळे जरांगे पाटलांची प्रकृती जी आहे ती अत्यंत खालावली होती. त्यांची प्रकृती खालावल्यामुळे त्यांना चालण्यास, बसण्यास, उठण्यास देखील अडचणी होत होत्या. त्यामुळे त्यांच्यामध्ये अशक्तपणा पाहायला मिळत होता. त्यामुळे मराठा समाज जो होता हा काल आक्रमक झाला होता.
जी
मराठा समाजाच्या वतीने काल रास्ता रोको आंदोलन देखील करण्यात आलं होतं आणि काल या संपूर्ण प्रकारानंतर रात्री उशिरा मनोज जरांगे पाटलांनी समाजाच्या आग्रहाखातर समाजाने जो आक्रोश केला त्या आक्रोशाला मान देत मनोज जरांगे पाटलांनी काल रात्री उशिरा उपचार घेतलेले आहेत. आपण जर पाहायला गेलं तर काल रात्री जिल्हाधिकारी तथा आणि जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक यांनी देखील मनोज जरांगेंची भेट घेतलेली आहे आणि त्यांना आपलं आमरण उपोषण मागे घेण्याची विनंती केलेली आहे. मात्र जोपर्यंत माझ्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत मी माझं उपोषण मागे घेणार नाही यावर मनोज जरांगे पाटील ठाम पाहायला मिळत आहेत. आणि जर इतिहास आपण जर पाहिला तर 5वं आमरण उपोषण मनोज जरांगेंनी ते अंतरवालीत केलं होतं.
निश्चित.
त्या उपोषणादरम्यान मनोज जरांगेंनी सलाईन घेतल्यानंतर त्यांनी आपलं आमरण उपोषण चौथ्या दिवशी स्थगित केलं होतं. त्यामुळे आज मनोज जरांगेंच्या
अगदी, आणि त्याच्यामुळे आता याच्या पुढची भूमिका नेमकी त्यांची काय असेल हे पाहणं महत्त्वाचं असेल. गौरव, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.